आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, राज्य कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, महागाई भत्त्यात लवकरच मोठी वाढ, 19 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांसाठी सातव्या वेतन आयोगाच्या नियमानुसार महागाई भत्ता वाढवण्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात असून हिवाळी अधिवेशनात त्यावर निर्णय होण्याची शक्यता आहे. सध्या 50% दराने मिळणारा महागाई भत्ता 53% करण्यात येणार आहे. हा निर्णय जुलै 2024पासून लागू होणार असून कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याचा फरक एरियर्स देखील मिळणार आहे. राज्य सरकारच्या निर्णयाची पार्श्वभूमी. प्रस्तावित महागाई भत्त्याबाबत महत्त्वाची माहिती आपण पाहतो आहोत. घटक माहिती. सध्याचा महागाई भत्ता 50% आहे DA. नवीन महागाई भत्ता 53% होणार. वाढीचा टक्का 3% आहे. अंमलबजावणीची कालावधी जुलै 2024पासून. थकबाकीचे महिने जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर 5 महिने. थकबाकी रक्कम मिळण्याचा कालावधी डिसेंबर 2024 पगारासोबत. केंद्र सरकारच्या धर्तीवर निर्णय. केंद्रातील कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता आधीच 53% करण्यात आला आहे. हिवाळी अधिवेशनात संभाव्यता नागपूर हिवाळी अधिवेशनात निर्णय अपेक्षित आहे. राज्य सरकारच्या निर्णयाची पार्श्वभूमी. केंद्राचा निर्णय ऑक्टोबर 2024मध्ये केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50वरून 53% करण्यात निर्णय घेतला. अंमलबजावणी जुलैपासून करण्यात आली. जुलै सप्टेंबर थकबाकी रक्कम ऑक्टोबर पगारासोबत देण्यात आली. राज्य कर्मचारी महागाई भत्ता प्रलंबित. विधानसभेच्या आचारसंहितेमुळे राज्य कर्मचाऱ्यांचा निर्णय लांबला होता. मात्र नवीन सरकारच्या स्थापनेनंतर प्रस्तावावर सकारात्मक हालचाली झाली आहे. हिवाळी अधिवेशनातील निर्णय. नागपूर हिवाळी अधिवेशनात प्रस्ताव वित्त विभागाकडून मांडण्यात येईल. मंत्रिमंडळ विस्तार पूर्ण झाल्यानंतर हा प्रस्ताव मंजुरीसाठी तयार आहे. कर्मचाऱ्यांना होणारे फायदे. वाढलेला महागाई भत्ता 3% वाढ झाल्यामुळे कर्मचाऱ्यांना वेतनात चांगली वाढ होणार आहे. थकबाकी रक्कम LXZ folio जुलै 2024पासून लागू होणाऱ्या निर्णयामुळे 5 महिन्याची थकबाकी डिसेंबर 2024 पगारासोबत दिली जाईल. नवीन वर्षाचे स्वागत. जानेवारी 2025मध्ये मिळणाऱ्या अप्लाय पगारासोबत कर्मचाऱ्यांना वाढीव वेतनाचा लाभ होईल. राज्य कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे टप्पे. प्रस्ताव सादर होणे. वित्त विभाग लवकरच महागाई भत्ता वाढीचा प्रस्ताव सादर करणार. मंजुरी आणि निर्णय हिवाळी अधिवेशनात प्रस्तावावर अंतिम निर्णय घेतला जाणार. अंमलबजावणी जुलै 2024पासून वाढ लागू होईल. राज्य शासनाचा हा निर्णय राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी दिलासा देणारी बातमी ठरणार आहे. यामुळे त्यांच्या आर्थिक स्थिरतेत वाढ होईल, तसेच नवीन वर्षाची सुरुवात सुखद होईल. तसेच नवनवीन लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.